National High Speed Rail Corporation Limited मुंबई-अहमदाबाद बुलेट ट्रेन मार्गाचा महाराष्ट्र विभागात डहाणू तालुक्यातील साखरेगाव येथे 6 सप्टेंबर 2025 रोजी 40 मीटर लांबीचा full span pre striated concrete box girder full span launching गॅन्ट्रीच्या सहाय्याने यशस्वीपणे प्रक्षेपित केला आहे. बुलेट ट्रेन मार्गाचा महाराष्ट्र विभाग 156 किलोमीटर लांबीचा असून यात शिळफाटा ते जरळी गावपर्यंत 135 किलोमीटर उंचावलेला मार्ग समाविष्ट आहे. या उंचावलेल्या मार्गातील 103 किलोमीटर लांबीचा भाग, जो सामान्यतः वायडक्ट म्हणून ओळखला जातो, तो 2575 फुल स्पॅन गार्डर यांच्या सहाय्याने बांधण्याचे नियोजन आहे. याशिवाय इतर संरचनामध्ये 70 किलोमीटर सेगमेंटल गार्डर, 2.3 किलोमीटर स्टील पूल, तीन स्थानके, सात डोंगरी बोगदे आणि विशेष भूसंरचना यांचा समावेश आहे. शिळफाटा ते गुजरात महाराष्ट्र सीमापर्यंत मार्गावर एकूण 13 कास्टिंग यार्डचे नियोजन करण्यात आले असून त्यापैकी पाच सध्या कार्यान्वित आहे. एप्रिल 2021 पासून ही सिद्ध तंत्रज्ञान बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी वापरात आहे आणि गुजरातमधील एकूण 319 किलोमीटर पूर्ण झालेल्या व्हायडॉक्टमध्ये याचा महत्त्वपूर्ण सहभाग आहे. प्रत्येक 40 मीटर लांबीचा PSC box girder सुमारे 970 मेट्रिक टन वजनाचा असून तो भारताच्या बांधकाम उद्योगातील सर्वात जड मानला जातो. हे गर्डर एकसंध मोनोलिथिक युनिट म्हणून कुठलाही कन्स्ट्रक्शन जॉईंट न ठेवता 390 घनमीटर कॉन्क्रीट आणि 42 मेट्रिक टन स्टील वापरून तयार केले जातात. बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी फुल स्पॅन गार्डरला प्राधान्य दिले जाते, कारण त्याद्वारे सेगमेंटल गार्डरपेक्षा बांधकाम प्रगती जवळजवळ 10 पट वेगाने साध्य होते. फुल स्पॅन प्रीकास्ट बॉक्स गार्डरचे प्रक्षेपण विशेष स्वदेशी जड यंत्रसामग्रीच्या सहाय्याने केले जात आहे, ज्यामध्ये straddle carriers, bridge launching gantries, girder transports आणि लॉन्चिंग गॅन्ट्रीज यांचा समावेश आहे. अखंडित पुरवठा सुनिश्चित करण्यासाठी गार्डर आधीच कास्ट करून समर्पित कास्टिंग यार्ड्समध्ये पद्धतशीर रीतीने साठवले जात आहे.